नमस्कार मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये आपली आवडती जोडी मथुर आणि सर्जा हे पळालेले होते. तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये काही कारणास्तव या जोडीला हार पत्करावी लागली होती. तर मित्रांनो, आपण आपल्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आता आगामी येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपला आवडता मथुर आणि सर्जा पळणार आहे. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, फलटण केसरी 2024 सोमवार दिनांक 29 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजता हे मैदान आपल्याला होताना दिसणार आहे. दिनांक 18/7/2024 ते दिनांक 25/7/2024पर्यंत या मैदानाची प्रवेश प्रक्रिया चालू राहणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षिसाचे स्वरूप आहे. प्रथम क्रमांक 1,51,000, द्वितीय क्रमांक 1,25,000, तृतीय क्रमांक 1 लाख, चतुर्थ क्रमांक 75,000, पंचम क्रमांक 55,000, सहावा क्रमांक 41,000, सातवा क्रमांक 25,000 आणि आठवा क्रमांक 15,000 असे भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. मित्रांनो, लाखो प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी जोडी म्हणजे मथुर आणि सर्जा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. तर मित्रांनो, मथुर आणि सर्जा हे दोघेही आपल्याला 29 तारखेच्या फलटण मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहेत. परंतु मित्रांनो, मथुर आणि सर्जा हे दोघे एकाच पायऱ्यामध्ये पळतील का नाही हे अजून आपल्याला कन्फर्म झालेलं नाही आहे. कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ आवश्यक करून सांगितलं जाईल. कैलासवासी रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा याचं तर हे घरचंच मैदान असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे, रणजित सर निंबाळकर यांची एक इच्छा राहिलेली आहे, ती सर्जा या मैदानामध्ये पूर्ण करणार का हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, याच्या आधी 2 वेळा फलटणला घरच्या मैदानावरती मैदान झाले, परंतु तिथं सर्जाला गुलाल भेटलेला नाही. तिथं आपल्याला दोन्ही मैदानात अपयश आलेलं आहे. तर मित्रांनो, हे तिसरं मैदान सर्जाच्या घरच्या मैदानावर म्हणजे रणजित निंबाळकर सर यांच्या घरच्या मैदानावर फलटण येथे होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये 100% सर्जा गुलाल घेऊन रणजित निंबाळकर सर यांची राहिलेली इच्छा 100% पूर्ण करणार. मित्रांनो, मथुर अजून सर्जाचे पैरे समजले की तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला bailgada shryat नादघाटाचा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.